भारत विरुद्ध न्यूझीलंड वनडे मालिकेसाठी भारताची टीम जाहीर. यामध्ये काही मोठ्या खेळाडूंना डच्चू भेटलेला आहे, तर काही खेळाडूचे संघामध्ये आगमन झालेलं आहे. तर संपूर्ण भारताची टीम आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, अकरा जानेवारीपासून भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यामध्ये वनडे मालिकेला सुरुवात होणार आहे. या मालिकेमध्ये तीन वनडे सामन्यांची मालिका असणार आहे. तर यासाठी बी सी सी आयने आज तीन जानेवारी रोजी टीमची घोषणा केलेली आहे. तर यामध्ये ऋतुराज गायकवाड, मोहम्मद शमी, ईशान किशन यांचे संघामध्ये आगमन होईल अशा काही बातम्या येत होत्या, परंतु त्यांना वगळण्यात आलेले आहे, त्यांना डच्चू भेटलेले आहे. ऋतुराज गायकवाडने साऊथ आफ्रिकेविरुद्ध वनडे मालिकेमध्ये हंड्रेड केले होते. विजय हजारे ट्रॉफीमध्ये देखील त्याने चार नंबरवरती खेळण्यास येऊन शानदार प्रदर्शन केले होते, तरीही त्याला वगळण्यात आले आहे. तर हार्दिक पंड्या आणि जसप्रीत बुमराह या दोन खेळाडूंना फेब्रुवारीमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे, त्याच्या दृष्टीने विश्रांती देण्यात आलेली आहे. तर श्रेयस अय्यर दुखापतीतून सावरत संघाचा व्हाईस कॅप्टन झालेला आहे आणि शुभमन गिल याचेही दुखापतीतून कमबॅक झालेले आहे आणि रोहित शर्मा, विराट कोहली हे दोघेही खेळणार आहेत. रिषभ पंतचे देखील वनडेमध्ये सिलेक्शन झालेले आहे. रिषभ पंतचे सिलेक्शन होणार नाही, त्याच्या जागी ईशान किशनला संधी भेटेल अशी काही सूत्रांच्या बातम्या येत होत्या, परंतु रिषभ पंतवरती सिलेक्टर्सने विश्वास दाखवलेला आहे. यशस्वी जयस्वालचेही कमबॅक झालेले आहे. मोहम्मद सिराज देखील कमबॅक झालेला आहे. मोहम्मद शम शमीला संघामध्ये स्थान नाही. तर आपण संपूर्ण संघ पाहूया. तर शुभमन गिल कॅप्टन असणार आहे, Shreyas Iyer vice captain, Rohit Sharma, Virat Kohli, K L Rahul, Washington Sundar, Ravindra Jadeja, Mohammed Siraj, Harshit Rana, Prasidh Krishna, Kuldeep Yadav, Rishabh Pant, Nitish Kumar Reddy, Arshdeep Singh आणि यशस्वी जयस्वाल अशी असणार आहे भारताची वनडे टीम. तर मित्रांनो, या टीमबद्दल आपले काय म्हणणे आहे? ऋतुराज गायकवाडला संधी भेटायला हवी होती का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.